शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंदे, भारत माता की. आज ग्रामविकास विभाग, महसूल विभाग, भूमी अभिलेख विभाग, भारतीय सर्वेक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्वामित्व योजना अंतर्गत नागरिकांना सनद वाटप करण्याचा कार्यक्रम, या प्रसंगी उपस्थित असलेले पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंतजी सावरा, जिल्हा परिषद पालघरचे अध्यक्ष श्री प्रकाशजी निकम, पालघरचे आमदार श्री राजेंद्रजी गावित, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री गोविंदजी बोडके, पोलीस अधीक्षक पालघर श्री बाळासाहेब पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रवींद्रजी शिंदे, अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब पटांगळे, उपवन संरक्षक निरंजन दिवाकर, उपवन संरक्षक जव्हार डॉक्टर साईफुल शेख, जिल्हा भूमी अभिलेख अधिकारी पालघर श्री नरेंद्रजी पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाषजी भागडे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी पालघर श्री तेजस चव्हाण, जिल्हा भूसंपादन अधिकारी श्री महेशजी सागर, पालघर पंचायत समितीच्या सभापती श्रीमती शैला कोल्हेकर, जिल्हा परिषदचे सदस्य श्री महेंद्र भोणे, उपसभापती पंचायत समिती पालघर मिलिंदजी वळे, सदस्य जिल्हा परिषद पालघर श्रीमती पौर्णिमा धोडी, विविध गावचे आलेले सरपंच, ऑन डायस आणि ऑफ the डायस मध्ये असलेले विविध संस्थांचे पदाधिकारी, विविध पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार बंधू भगिनींनो, खरं म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दोन हजार चौदा साली देशाचं पंतप्रधान पदाची धुरा हाती घेतल्यानंतर देशाला जगामध्ये सन्मानित करण्याच्या अनुषंगानं जी पावलं टाकली त्या पावलांमधलाच आजचा कार्यक्रम आहे. देशाची जडणघडण होताना खेळ हे केंद्रबिंदू मानून काय राजनजी नाईक या, करा तुम्ही भाषण थांबवायचा सत्कार करा पहिल्यांदा करा. नाही नाही असं नाही घ्या ना जरा, इथं दरवाजा बंद करा जरा, इथे फार चर्चा जोरदार चालते जरा. अशा उद्दिष्टानं की जगाच्या पाठीवर आपल्या भारताला सन्मानित केलं जावं हा मुख्य उद्देश ठेवून ज्या कल्याणकारी योजना माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून सुरू झाल्या, त्यामध्ये प्रामुख्यानं शिक्षणाच्या योजना, आरोग्याच्या योजना, देशामध्ये सर्व स्तरावर रस्त्यांचं जाळं तयार करणं, त्याचबरोबर पाणी पुरवठा योजना, स्वच्छता आणि सांस्कृतिक विभागामध्ये सुद्धा संस्कार देण्याचं ते त्यांनी कधी विसर पडू दिला नाही. आज भारत डिजिटल माध्यमातून जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाने आहे, अमेरिका, चायना नंतर भारत. आणि मला विश्वास आहे की ज्या गतीनं जागरूक नागरिक माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विचाराला पाठिंबा देत आहेत, तर येत्या काही वर्षामध्ये या प्रणालीमध्ये भारत एक नंबरला आला तर मला आश्चर्य वाटणार नाही. स्वामित्व स्वामित्व योजना डिजिटल आत्मनिर्भर भारताच्या ध्येयाला पूरक अशी योजना आहे. एकवीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशात गावाचं ड्रोन सर्वेक्षण सुरू केलं. जमिनीच्या मालकी हक्काची कागदपत्र मिळवताना लोकांना पूर्वी फार अडचणी व्हायच्या. अर्ज केल्यानंतर कधी कधी सहा सहा महिन्याने एक एक दोन दोन वर्ष सुद्धा त्या मिळत नसत. जमिनीची मालकी स्पष्ट नसल्या कारणानं वादविवाद व्हायचे. आणि अशा परिस्थितीमध्ये स्वामित्व योजनेमुळे याचा त्रास सगळे संपणार आहेत. देशातील ग्रामीण जनता एका क्लिकवर माझी जमीन कुठे आहे आणि माझ्या जमिनीचं प्रॉपर्टी कार्ड ते हस्तगत करू शकतील. एकूणच महाराष्ट्रातील तीस हजार पाचशे पंधरा गावामधील जनतेचे आयुष्य बदलणारी योजना आहे. पंधरा हजार तीनशे सत्तावीस गावाचे मालमत्ता पत्र म्हणजे प्रॉपर्टी कार्ड तयार झालेले आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यांच्या जोडीला उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांच्याबरोबर आम्ही सर्वजण मंत्रिमंडळातील सदस्य सकारात्मक विचारसरणीनं त्या ठिकाणी काम करत असताना आता महाराष्ट्र थांबणार नाही.
महाराष्ट्र हा गतीनं त्या ठिकाणी पुढे जाणार आहे. महायुतीचं सरकार बोलणार आणि ते करून दाखवणार अशा योजना घेऊन पुढे जाण्याचा सर्व आम्हा सर्व घटकांचा तुमच्या ताकदीच्या जोरावर हा निर्धार आहे. मी या ठिकाणी पालघर प्रशासनाच्या कामगिरीचे मी कौतुक करतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वामित्व योजना पालघर जिल्ह्यामध्ये राबवण्याचं त्यांनी कार्यक्रम राबवला आणि जवळजवळ साठ टक्के त्याच्यामध्ये यश आलेलं आहे. मी सांगितलेली फिगर बरोबर आहे का नाही? साठ टक्के यश आलेलं आहे. स्वामित्व योजनेमध्ये गावकऱ्यांचा प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे आणि ते आता आपण त्याच्या नमुन्यामध्ये दिले. मालमत्ता पत्र असल्यामुळे गावकऱ्यांची आर्थिक म्हणजे कुठल्याही क्रेडिट सोसायटीमधून, नागरिक बँकेमधून किंवा सहकारी बँकेतून, राष्ट्रीयकृत बँकेमधून कर्ज घेताना आपण आपली प्रॉपर्टी आणि त्याच्यातली असलेली स्पष्टता दाखवली तर कुठलीही वित्त संस्था आपल्याला कर्ज द्यायला गतीनं त्या ठिकाणी कर्ज देऊ शकते, त्या ठिकाणी खोलंबा करत नाही. ग्रामपंचायतीची खऱ्या अर्थानं स्वयंपूर्ण आणि कर आकारणी सुद्धा सक्षम होणार आहे. एकूणच प्रॉपर्टीचं एकूण क्षेत्रफळ ते निश्चित झाल्या कारणानं आणि त्या ठिकाणी there is no scope to say no, ही माझी एवढी प्रॉपर्टी नाहीच असं सांगायला कोणाला तिथे मार्गच राहत नाही. म्हणून कर सुद्धा त्या पद्धतीनं ग्रामपंचायतीला मिळू शकतील. आदिवासी वाड्या वस्त्यांवर असलेल्या घटकांचे जे हक्क आहेत ते एस्टॅब्लिश होतील. मालमत्ता असलेल्या गोष्टींची कागदपत्र सुस्थितीत मिळतील. आधुनिक पद्धतीने जमिनीची मोजणी केल्याने मनुष्यबळ आणि वेळही वाचतो. म्हणजे वारंवार ते सर्वे करण्यासाठी अर्ज करा, नंतर सर्वे झाल्यानंतर मग त्यासाठी पैसे मोजा आणि सर्वे झाला तरी सुद्धा सर्वेअरला त्यांनी मॅनेज केलं होतं की काय, अशा प्रकारच्या शंका. मी बोलतोय चुकीचं बोलतोय का? नाही, माझ्यावर अन्यायच झाले, काहीतरी मॅनेज झाले काहीतरी. आणि अशा या शंका कुशंका राहू नये म्हणून ही योजना निश्चितपणे पारदर्शकतेनं काम करेल. नागरिकांचा सहभाग तर आहेच आणि मी विश्वासाने सांगतो लवकरात लवकर पालघर जिल्ह्यातील जमिनीचं मोजमाप होऊन ती सर्व प्रॉपर्टी कार्ड शंभर टक्के लोकांना मिळतील असा मी विश्वास व्यक्त करतो. आता याच्या व्यतिरिक्त माझे जुने सहकारी डॉक्टर डॉक्टर आता राजेंद्र गावित बोलायचं, आता डॉक्टर कधी झाले मला नाही माहिती, पीएचडी घेतली, नाही, म्हणजे ते मी मगाशी बघ, पण कोणीतरी लिहून देताना मला डॉक्टर लिहिलं, म्हणतात डॉक्टरनी पीएचडी घेतली असं तर, हा? नाही, डॉक्टर सावरा मला माहिती आहे, एक ठीक आहे. आता सुदैवानं मी या पालघर जिल्ह्यातल्या स्वर्गस्थी झालेल्या काही खासदारांच्या बरोबर सुद्धा मी काम केलेलं आहे. डॉक्टर सावरांचे पिताश्री सावरा साहेबांचा सुद्धा या ठिकाणी नंतर ते पालकमंत्री होते या जिल्ह्याचे. म्हणजे मी अखंड ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री होतो आणि ते पण तीनदा. आता सगळ्यांनीच आता अपेक्षा मी चौथ्यांदा व्हावं म्हणत प्रश्न असा की जो is a desire of chief minister, chief मिनिस्टरना जे होईल. आता काही लोकांना काही आमदार उपनगरात सांगतो की आमच्याकडे या, रायगड जिल्ह्यात सांगतात की आमच्याकडे वादविवाद आहे तुम्ही आमच्याकडे या, चंद्रपूरचे लोक सांगतात. आता बाब अशी की ज्या माणसाला काम करायचं असते त्याला पद असलं तर गती वाढते, म्हणजे आमदार झाला तर थोडासा दरारा वाढतो, मंत्री झाला तर अधिक दरारा वाढतो, म्हणजे काम करण्याकरता. परंतु ज्या माणसाला काम करायचं त्याला सगळ्या गोष्टीची गरज नाही. चांगली वाणी, तुमची लोकांशी वागण्याची पद्धत सकारात्मक असली, तुमचं काम कोणी नाकारू शकत नाही. हा माझा आजवरचा अनुभव आहे. एकूणच राजेंद्र गावितांनी, कारण की आम्ही एकत्र काम केलेलं आहे, मी पालकमंत्री आणि ती सहपालकमंत्री होते. खरं म्हणजे मी आता पालघर जिल्ह्यात म्हणजे ठाणे जिल्ह्याचं विभाजन झाल्यानंतर पालघर जिल्ह्याला किती त्याचा फायदा झाला की नाही याचा सुद्धा एकदा आढावा घ्या, घ्यायला पाहिजे का नको? कागदोपत्री. आणि मी त्यावेळेला माननीय मुख्यमंत्री यांना सांगितलं होतं की कागदोपत्री विभाजन करणं म्हणजे प्रॅक्टिकलमध्ये त्याचा फायदा जनतेला होईल का नाही याचा अंदाज घेतल्याशिवाय आता मी असं समजतो की ते फायदे झाले असतील. खासदार सावराजी आता ठीक ठीक आहे, ओके. आता सुदैवानं मी वनमंत्री झालोय. महाराष्ट्र राज्याच्या जवळजवळ वीस टक्के जागा ही वन खात्याच्या ताब्यात आहे.
आता मगाशी डॉक्टर म्हणजे राजेंद्र गावित यांनी सांगितलं, माग-, मागची वन हक्क आपण बरीचशी त्यांना आपण बहाल केली. आता अजून बाकी असतील त्याचं सर्वेक्षण करा. मी वन खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचित करतो की तुम्ही त्याची प्रत्येक तालुक्यात वाडा, मोखाडा, जव्हार, तलासरी, पालघर, वसई, डहाणू या सर्व तालुक्यांचे सगळे माहिती घ्या आणि एक दिवशी असा कार्यक्रम करून ते सगळ्या आदिवासींना वन हक्क पुन्हा बहाल करून टाकू. आणि ती माझी इच्छा, it's my Dzire, लवकरात लवकर ते वन हक्क एस्टॅब्लिश व्हायला पाहिजे. कालच अकरा ते जवळजवळ दोन वाजेपर्यंत आणि नंतर तीन ते सहा वाजेपर्यंत वन खात्याच्या अधिकाऱ्यांची बैठक मी काल यशवंतराव प्रतिष्ठानमध्ये घेतली. खातं समजून घेतलं आताच आणि भविष्यकाळामध्ये त्या खात्यामध्ये काय काय बदल करायचं याच्या अनुषंगाने सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. आणि मी विश्वासाने सांगतो, वन खात्याच्या कडून जे निगेटिव्ह त्या ठिकाणी जे उत्तर यायची भविष्यकाळामध्ये ती सकारात्मक उत्तर येतील असा मी आपल्याला विश्वास देतो. ज्याला प्रायव्हेट फॉरेस्ट, खाजगी वने ही संज्ञा लागलेली आहे, किती योग्य किती अयोग्य. आता तुम्ही बघता दररोज हल्ली वाघ आणि बिबट्या टीव्हीला दररोज दिसतो, दिसतो ना? कधी वाघाने माणसाला खाला, कधी माणसाने वाघाला म्हणजे तोडला फोडला. भविष्यकाळामध्ये ही कोणी कोणाच्या अधिवासात जाणार नाही, त्या अनुषंगानं मी मौलिक सूचना काल दिलेल्या आहेत आणि मला विश्वास आहे ब्रिटिशांनी काही ब्रिटिश अधिकाऱ्यांनी जुलमानं राज्य केलं, काही चांगली भूमिका घेतली, परंतु ब्रिटिशांचा कालखंड पारतंत्र्य पारतंत्र्य हे आपल्याला नकोच होतं. परंतु त्यावेळेला ब्रिटिशांनी ज्या चांगल्या गोष्टी केल्या त्या नाकारण्यात अर्थ नाही. मी काल माझ्या भाषणात म्हटलेलं आहे की ब्रिटिश कालखंडामध्ये वन खात्यामध्ये सर्वांचा अधिवास, माणसाचा अधिवास आणि प्राण्यांचा अधिवास हे निश्चित केलं होतं. मी काल माझ्या भाषणात नमूद केलं की मी ठाणे जिल्ह्यातल्या ठाणे तालुक्यातल्या ठाणे बेलापूर पट्टीतला कार्यकर्ता, वयाच्या दहाव्या वर्षी संपूर्ण अख्खा डोंगर म्हणजे आमचा बेलापूरपासून तर खारीगावपर्यंत चौदा मैलाचा डोंगर आहे आणि उत्कृष्ट डोंगर आहे. मी काल नमूद केलं की आमच्याकडच्या आदिवासी असलेल्या वारली आणि कातकरी लोकांनी कधी चोऱ्या माऱ्या केल्याच नाही. आमच्याकडच्या आदिवासी कातकऱ्यांपैकी शून्य क्रिमिनलचं त्या ठिकाणी रेकॉर्ड आहे. आत्महत्या ते बिलकुल नाही.
त्याचं कारण असं होतं, आता मी काल म्हणजे तुम्हाला पण सांगतो, म्हणजे तुम्ही पण ऐका, तर आमच्या त्या डोंगरामध्ये रायवल आंब्याची झाडं होती. आता एफ डी सी एम म्हणजे फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, म्हणजे सागाची झाडं लावणं. काय साग, सागाची झाडं लावणं, वाढणं, तोडणं आणि तो व्यापार करणं. याच्या पलीकडे फॉरेस्ट एफ डी सी एमला काही महत्व आहे असं लोकांचं म्हणणंच नाहीये. मी कालच सांगितलेलं की रायवल आंबा लावल्यानंतर त्याला आंब्या धारण करताना दहा दहा पंधरा पंधरा वर्ष पण लागतात. तर त्याची कलमं करा सांगितली, नर्सरीमध्ये कलमं करा, प्रत्येक डि-, डिव्हिजनमध्ये, रेंजमध्ये, अशा एकूण कोर एरियामध्ये आंब्याची झाडं लावा. मी प्रामुख्याने आपल्या पालघर तालुक्यातले बहाडोलीच्या जांभळांचा उल्लेख केला. बहाडोली जांभळांची लाखोच्या घरामध्ये तुम्ही रोपं तयार करा आणि तशा प्रकारची विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि खानदेश या ठिकाणी त्या ठिकाणी त्याची लागवड करा. बोर आता, आता तर म्हणजे ॲपल बेअर आलेले अतिशय उत्कृष्ट, जेणेकरून जाम करवंद, करवंद तुमच्याकडे इकडे आहेतच ना. आता आमच्याकडच्या त्या डोंगरामध्ये रान भाज्या आणि रानफलं इतकी उपलब्ध असायची, रान कंदमुळं सुद्धा, की आमच्या आदिवासींना चोऱ्या माऱ्या कधी करायची वेळच आलेली नाही. त्या कालखंडामध्ये आतल्या कोर एरियामध्ये शाकाहारी प्राण्यांना त्या ठिकाणी आपलं उदरनिर्वाह भरण्याचं म्हणजे कोण ससा, हरण, भेकड, आणि हे खाद्य कोणाचं? मांसाहारी म्हणजे वाघाचं आणि बिबट्याचं, तरस, लांडगा, कोला. साधारणपणे एप्रिल मेच्या कालखंडामध्ये आमच्या गावाच्या बाजूने रात्री, कारण त्यावेळेला वीज पण नव्हती. At the age of my ten years there was no electricity in my area. तर त्यावेळेला लांडग्यांची कोल्हेकुई त्या ठिकाणी, म्हणजे लांडगे आणि तरस वगैरे डोंगरातून निघून आपल्या कोठा, कोठा म्हणजे इथे आपली टिवर आणि काय म्हणतो त्याला आपण कांदलवन, तर ह्या परिसरात ज्या क्रॅब म्हणजे चिमोरा म्हणतो ना, किंवा खेकडे बेकडे सगळे असतात, त्याची शिकार करण्याकरता ती यायची.
याच्या व्यतिरिक्त ती प्राणी गावात पण घुसलेले आहेत आणि आमच्या त्या परिसरात पट्टेरी वाघ पण होते. तुम्ही जर जुना रेकॉर्ड चेक करून बघा, बिबटे तर होतेच, परंतु त्या बिबट्यांचा सुद्धा कधी त्रास नागरी वस्तीला झाला नव्हता, कारण त्यांच्या अधिवासामध्ये त्यांची सोय करण्यात आलेली होती. आणि म्हणून मी काल जबाबदारीने आणि आत्मविश्वासानं आणि ज्येष्ठाच्या भूमिकेतून मी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, मला हे पाहिजे. तुम्ही जर आता जर या दोन महिन्यामध्ये प्लॅनिंग करा, या वर्षी पाऊस झाला, ती ॲपल बेर तर तिसऱ्या वर्षी दुसऱ्या वर्षी सुद्धा त्या ठिकाणी त्याचं उत्पादन निघतं. फणस लावा. आता विदर्भाच्या भाषेत तेंदूपत्ता, तेंदूपत्ता म्हणजे आपल्याकडे टेंबरी म्हणतो, टेंबरी टेंबरी आहे का तुमच्या इकडे आहे टेंबरी? एक फल निघतं, ते थोडं चिकट असतं, थोडंसं तुरट वगैरे मिला, हा हा बिब्बे. आणि असे रान फल इतकी आहेत की त्याचा वापर निश्चितपणे या पाच वर्षामध्ये, मी ही पाच वर्ष माझ्या वनमंत्रीपद आहे, कारण मला ते आवडणारं खातं आहे. या म्हणजे वन खात्याचा दोनदा मी मंत्री झालो, पर्यावरण खात्याचा दोनदा झाले, दारू बंदीचा नाही दारू पिण्याच्या खात्याचा दोनदा मंत्री झालो. याला मी खात्याचा चार्ज घेतला त्यावेळेला साधारण दोन हजार कोटी रुपये वर्षाला उत्पन्न होतं. मी ज्याला दहा वर्षांनी सोडला त्याला सोळा हजार कोटी रुपये केलं होतं. परंतु सोळा हजार कोटी म्हणजे उत्पन्न म्हणजे काय ते भूषण नाही, ते म्हणजे एक प्रकारचं ते म्हणजे दूषणच आहे. आणि म्हणून काही आमच्या एक्साईजच्या लोकांना फार खुशी होती की आता साहेबांकडे एक्साईज आलं की पुन्हा मस्तपैकी पाच पैशाचा त्रास नाही. बरोबर आहे का नाही? बिअर बारवाले म्हणजे बिअर शॉपीवाले कोणाला पाच पैशाचा त्रास होता? तर अशा प्रकारे त्यांची ती अपेक्षा होती की बाबा नाईक साहेबांकडे स्टेट एक्साईज मिळावं. परंतु मी मंत्री आणि वनमंत्री होण्याच्या अगोदरच मला झाडं लावण्याचा शौक असल्या कारणानं मी या खात्याशी समरस झालेलो आहे. किंबहुना आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या फॉरेस्टच्या अडचणी असतील ते पालकमंत्री कुठलाही बनव, I am not concern with it. तुम्ही सगळ्या तक्रारी ऑनलाईन जरी माझ्या पीएकडे पाठवल्या तर त्या अनुषंगानं त्याच्यावर कारवाई करून तुम्हाला रिझल्ट देण्याचं सुद्धा त्यांनी त्यांना ऑनलाईनच आदेशित करणार आहे. म्हणजे डिजिटल मोदी साहेबांनी आणलंय ते नुसतं काय नुसतं डिजिटल या सर्वेक्षणासाठी नाही आहे, सर्वासाठी आहे. एकूणच मानवाला दर्जेदार जीवन जगण्याची भूमिका त्या ठिकाणी माननीय पंतप्रधानांनी घेतलेली आहे आणि ती घेण्याच्या अनुषंगानं आपलं सहकार्य सगळ्यांचं मोलाचं असणार आहे.
मी तर म्हणतो की धर्माच्या पलीकडे धर्म जे काय परमेश्वराने निर्माण केलेला नाही, जात परमेश्वराने निर्माण केलेली नाही, भाषा पण परमेश्वराने निर्माण नाही केली, वर्ण वर्ग पण नाही केलं. म्हणजे विषुववृत्तामध्ये जवळ राहणारी लोक थोडी सावली झाली आणि दक्षिण ध्रुव उत्तर ध्रुवाकडची लोक गोरी झाली. तो तेवढा भाग सोडला तर सगळा जो कारभार आहे हा मानव निर्मित आहे. आणि काही काही लोकांना आपल्याकडे असलेला पैशाचा लय घमंड असते, घमंड, आणि तो घमंड उतरते. उतरते का नाही उतरत? कालाच्या ओघामध्ये ते सगळं उतरलं जातं. काही काही ना खुर्चीची घमंड येते. मी तर मी नगरसेवक झालो, मी महापौर झालो, मी स्थायी समिती सभापती, आमदार, नामदार, हे हलवावरचं पाणी आहे. मी एक आठ दिवसापूर्वी चंद्रपूरला गेलो, तिथे किशोर जोरगेवार नावाचा एक जंटलमन आमदार आहे तिथे. कुठे? चंद्रपूरमध्ये. गप्पा गोष्टी करताना त्याला मी सांगितलं, किशोर भाऊ, वीस नोव्हेंबरला निवडणुका झाल्या आणि तेवीस नोव्हेंबरला रिझल्ट आला. त्या तेवीस नोव्हेंबरला शंभर किलोचा आईस क्यूब तुमच्या हातात दिला. किती? शंभर किलोचा. पाच वर्ष इंटू बारा महिने इंटू चार आठवडे इंटू सात दिवस इंटू चोवीस तास इंटू साठ मिनिटं, एवढं करा. ज्या दिवशी शेवटच्या दिवशी फक्त हात ओले असतील, काही शिल्लक राहणार नाही. राहणार आहे का? पण त्या मेल्टिंग त्या प्रक्रियेमध्ये तुम्ही जर का सकारात्मक विचार केला तर निश्चितपणे तुम्हाला जनसामान्याचं प्रेम मिळेल. मी माझ्या सहकार्याने सांगतो, चुकून जरी भिकाऱ्याला पाय लागला ना तर कोणी वाटत काय भिकाऱ्याची माफी मागायची नाही, त्या भिकाऱ्याला सुद्धा मन असतं. शाप किंवा आशीर्वाद या गोष्टी तसे शास्त्र दृष्टी कोणी सिद्ध करू शकत नाही, परंतु I believe in it. शापावर माझा विश्वास आहे आणि आशीर्वादावर विश्वास आहे. तुम्ही जर का त्या भिकाऱ्याचा, तो भिकारी बघ हा इतका मोठा माणूस आहे, मला पाय लागला तरी आणि माझी माफी मागितली. त्या विनम्रतेमध्ये त्याचं मोठेपण नसतं, जो माफी मागतो ना त्याचं मोठेपण असतं. आणि अशा प्रकारचे जीवन जगणाऱ्या माणसाला मृत्यूची पण भीती वाटत नाही. Is to least bother about death. आता देवाधिकाला सुद्धा अवतार संपवायला लागलेला आहे. What is meaning of avatar? ते duration between birth and death, जन्म आणि मृत्यूमधलं जे अंतर त्यालाच अवतार म्हटलं जातं. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की की धुंदीत जीवन नाही जगत. Someone must understand what is meaning of life. जीवनाचा अर्थ समजून घ्या. बालपण, तारुण्य, प्रौढत्व, ज्येष्ठत्व आणि ह्या जगाचा निरोप घ्यायचा. कारण आता मोदी साहेब याला थोडा वेळ आहे म्हणून मी बोलतो, अदरवाईज मी काय प्रवचन करायला नाही आलो. म्हणजे तुम्ही बोला की भाषण संपलं, मी मोदी साहेबांची वाट बघत बसायला लागेल. तर एकूणच जी माणसं दुसऱ्याच्या जीवनामध्ये दुःख निर्माण करत नाही, जरी दुःख निर्माण सुख नको करू रे पण दुःख देऊ नको, तरी सुद्धा मृत्यू समय तुला भयभीत व्हायची गरज भासणार नाही. पण जर का लोकांना लुटून घर दार बंगले माडी घोडा गाडी दाग दागिने केले असतील तर अंतिम टप्प्यामध्ये मग मागे त्याच्या जीवनामध्ये तुम्ही केलेले दुःख आणि त्याने दिलेले शाप हे निश्चितपणे कामाला येतील. आणि मी I I I am enjoying it. आता मी पंच्याहत्तर वर्षाचा रनिंग आहे. आता मागाशी बोडके साहेब बोलले, कारण बोडके साहेब प्रांताधिकारी असताना मी पालकमंत्री होतो शापूर. बोडके साहेब बरोबर ना, भिवंडी. म्हणजे there is long association of Bodke Saheb with me. आम्ही फार जुने सहकारी आहोत. बाब अशी आहे की मी बोलतो, तुम्ही ऐकून घ्या. एखाद्या कोणाच्या अकाउंटवर एक कोटी असेल ना, दहा लाखाचा चेक तुम्ही एखाद्या चांगल्या कॉजसाठी दिला, स्टॅटिस्टिक्स पॉइंट ऑफ व्ह्यू तुमच्या खात्यावर नव्वद लाख शिल्लक राहतील, परंतु आध्यात्मिक अनुषंगानं तुमच्या खात्यावर दोन कोटी राहतील. तुम्हाला कसले, तुम्ही जर सद्भावनेतून जीवन जगत असाल ना, तर सकाळी तुमच्याकडे नसेल पण दुपारी तुम्हाला पाहिजे असेल, संध्याकाळी तुमच्या हातामध्ये. आणि याचं उदाहरण मी गणेश नाईक. माझ्या आयुष्यात मला कुठल्याही गोष्टीची कमतरता भासली नाही, कधी मृत्यूची भीती वाटली नाही, भूता खेताची गुंडा पुंडांची. मी कामगार क्षेत्रातला, संजय, कामगार क्षेत्रातला नेता म्हटल्यानंतर तीनशे दोन, तीनशे सात, राईट हे सगळ्या गोष्टी येतात. पण ॲज ऑन टुडे माझ्यावर काय, आता माझ्या पक्षात संजू नाईक आमच्यावर एन सी पण नाही, कारण कधी आम्ही कोणाचा उपमर्द केला नाही आणि करायचं पण नाही. हे हे क्षणभंगुर आहे, आलबावरचं पाणी आहे. समाजाने आशीर्वाद द्यावा अशा प्रकारचं वातावरण तुमच्या, तुम्ही मला अधिकार, तुमच्या सिनियर आहे मी, वयाने पण आणि अनुभव पण. Doctor Gavit, are you agree with me? हा. तर बाब अशी आहे की जीवनामध्ये आपण कसं जीवन व्यतीत केलं हे जर न सांगितलं तर मग आपल्या आयुष्यात आपण जे काय एन्जॉय केलं, आत्मविश्वास किंवा लोकांचं प्रेम. आता तुम्ही राजकारणाच्या गोष्टी सांगतो. मी शिवसेनेत असताना एकोणीसशे पंच्याण्णव साली मला मतं पडली दोन लाख एकोणीस हजार आणि there was lead of one lakh nine thousand, एक लाख नऊ हजाराचा लीड होता.
नव्याण्णव साली मी बोलतो चिटिंग करून मला हरवलं. मी बोलतो ना, मी अंतःकरणातून बोलतो, मी कधी दुसऱ्याला दूषणं खोटी देत नाही. पण त्याचा राग लोकांनी किती काढला. दोन हजार चार साली मला सव्वा तीन लाख मतं पडले. आजवर हिंदुस्थानच्या राजघराण्यातल्या लोकांना सुद्धा एवढी नाही मतं पडली. मला तुम्ही चेक करा ना, इलेक्शनच्या तुम्ही वेबसाईटवर जा, तेव्हाला सुद्धा मला एक लाख अठरा हजार, म्हणजे शिवसेनेत असताना सुद्धा लाखपती, राष्ट्रवादीत असताना सुद्धा लाखपती, या वेळेला सुद्धा खरं म्हणजे मी ब्याण्णव हजाराचा काहीतरी लीड आहे माझा. किती? ब्याण्णव हजाराचं. काही गोष्टी घडल्या, मी काय मला त्याचं पश्चाताप नाही, पण मी आत्मविश्वास सांगतो पुढच्या वेळेला परत मी निवडणूक लढवेन आणि तो एक लाखाचा भाजपमध्ये सुद्धा लीड घेईल. हे तुम्हाला मी का सांगतो की you decide it. तुम्ही आत्मविश्वास मनामध्ये पाहिजे. सकाळ तुम्हाला जर उद्याला हारणार ह्या भावनेतूनच तुम्ही जर जीवन जगायला लागला तर तुम्ही कधीच जिंकणार नाही. Be positive. मी माझ्या आयुष्यातल्या व्यवसायामध्ये, जीवनामध्ये मानसिक दृष्ट्या मी मजबूत बनेन, शारीरिकदृष्ट्या मजबूत बनेन, समाजसेवा, राजकारण आणि गरजेपुरतं अर्थकारण सुद्धा. या सर्व मी बोलले सांगितलेल्या गोष्टी काही अनाठाई आहेत. These are not wanted, these are unwanted. परंतु गणेश नाईक काहीतरी अनुभव सांगितले आणि त्या पद्धतीने वागलो म्हणून काहीतरी फायदा झाला असं वाटलं तर मला तुम्ही नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.